सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी काम करते त्यामुळे येत्या निवडणुकीत नाशिक महापालिकेवर भगवा फडकविण्यासाठी शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून द्या असे आवाहन शिवसेनेचे सचिव तथा संपर्क प्रमुख राम रेपाळे यांनी केले शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या प्रयत्नातून गोविंदनगर येथील कॉन्क्रीट रस्त्यांच्या कामांच्या भूमिपूजन सोहळ्यात राम रेपाळे बोलत होते नागरी सुविधेच्या उपक्रमांच्या भूमिपूजन निमित्त उपस्थित या नाशिक जिल्ह्यातील तोप उपनेते अप्पा करमकर आणि आपले शहर प्रमुख आणि ज्यांनी या आपल्या प्रभागामध्ये विकासाची गंगा सातत्याने चालू ठेवली आहे ते प्रवीण भंतीभाऊ किनवे अच्छा फाउंडेशनच्या संस्थापक सागर मोटकरी आमच्या अक्षरसाई पांगरे आणि माझ्या समोर बसलेले सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जे आपल्याला विचार दिलेले आहेत जे शिकवून दिले आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण त्याचं तंतोतंत पालन करत त्यांची विचाराची दिशा घेऊन पुढे जाणारे आपले एकनाथजी साहेब यांनी मुख्यमंत्री पंचवीस वर्ष मुख्यमंत्री असल्याने काम केलं नसेल तेवढं काम अडीच वर्षामध्ये करून दाखवायची कोणी किमया केली असेल तर ते आहेत एकनाथ संभाजी साहेब बघा राजकारणामध्ये राजकीय लढाई होत असतात जय विजय होत असतात पदं येतात पदं जातात पदं पुन्हा येतात पण नाव गेलं तर पुन्हा ते नाव येत नाही हे पूर्णपणे शिंदे साहेबांना शिकवण होती बाळासाहेबांची साहेबांची त्याचं तंतोतंत पालन करून मुख्यमंत्री झाल्यानंतर ती खुर्ची पदाची खुर्ची वर्षा बंगला उपभोगायचं हो काम त्यांनी केलं नाही त्यांनी सांगितलं महाराष्ट्रातल्या शेवटच्या घटकापर्यंत मला सेवा करायची आहे तुम्हाला माहिती असेल आत्तापर्यंत वर्षा बंगला कोणी बघितला नसेल परंतु साहेब मुख्यमंत्री झाले आणि सकाळी दोन तीन वाजेपर्यंत सर्वसामान्य लोक वर्षा बंगल्यावर जाऊन साहेबांकडून कामं करून घेत होती आप आपण किती वाजता जाऊन भेटायचो साहेबांना आमचे नंबर लागायचे तीन वाजता चार वाजता पहाटे व विरोधात विचार करायचे हा म्हणून झोपतो कधी प्रभाग क्रमांक चोवीस मधील गोविंद नगर येथील रुची स्वीट्स ते अपोलो फार्मसी आणि प्रकाश पेट्रोल पंप ते डॉक्टर किशोर वाणी हॉस्पिटल करण करण्यात येणार आहे शिवसेना महानगर प्रमुख तथा प्रभाग क्रमांक चोवीस चे माजी नगरसेवक प्रवीण तिद्मे यांच्या पाठपुराव्यातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगरविकास विभागाकडून कॉन्क्रिटीकरण पेव्हर प्लॉक आणि पावसाळी गटार या कामांसाठी निधी उपलब्ध करून दिलाय या कामांचं भूमिपूजन सोहळा रविवारी गोविंदनगर येथील विघ्नहर्ता उद्यानात पार पडला या सोहळ्यानिमित्त महिला बालगोपाल आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध खेळ आणि स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं संपादक प्रमुख प्रवीण बंटी तिदमे गर्जना फाउंडेशन संस्थापक सागर मोटकरी आणि सामाजिक कार्यकर्त्या अक्षदाताई स्वप्नील पांगरे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं प्रवीण बंटी तिदमे यांनी प्रभागात केलेल्या विकास कामांचे शिवसेना उपनेते विजय करंजकर यांनी कौतुक करत असा नगरसेवक प्रत्येक प्रभागात होण्यासाठी शिवसेनेचे हात बळकट करण्याचे आवाहन केले सब... काम करावं बरं काय सोडावं आणि मग साहेब येणार होते ते साहेब उद्या येणार होते त्यांचा दौरा उद्या होता साहेबांना म्हटलं साहेब तुम्हाला काम बघायचं असेल आणि कोण करू शकतो आणि कसा करतो हे जर बघायचं असेल तर उद्या नका आजच या मग तेही वेळ काढून आजच या कार्यक्रमाला का आवर्जून उपस्थित राहिले फक्त आणि फक्त बंटीच्या छंदाबाई बंटी असं छंदा सांगत होता की सहा वाजेपासून साहेब हा कामगार नेता राहिलेला आहे म्हणजे जवळपास आठ दहा हजार कामगारांचं बरेच वर्ष ह्या माणसाने नेतृत्व केलेलं आहे त्याच्यामुळं मला शपथ माहिती आहे की इथं आलेल्या जेवढ्या महिला भगिनी माता भगिनी आहेत ती एक पण इथून हालू शकत नाही कारण बंटीला माहिती आहे की काम कसं करायचं काम किती करायचं काम कुठं कुठं झालं पाहिजे आज नगरपालिकेमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना महत्वाचं सांगतो मी गेले तीस वर्ष भगूर नगरपालिकेमध्ये दहा वर्ष मी नगराध्यक्ष होतो पंधरा वर्ष माझी बायको नगराध्यक्ष आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने आत्ताही एकवीस झिरो करून पुन्हा तीच नगराध्यक्ष होणार आहे हेही तुम्हाला सांगतो बाकी काय शिवसेनेचं काम बोलत असतं शिवसेनेने चांगलं काम केलं ना तर लोक कधीही त्याचे फळं देतात म्हणतात ना शुद्ध बिजापोटी फळे रसाळ गोमटी गोमट्या बीजाची फळे गोमटी नाही तो बीज बीजमुळे बबुलका आमका असे पाय काही विरोधक महापणीचे काटे पेरतात पण त्यांच्या पायामध्ये काटेच घुसणारे निवडणुकीमध्ये हे पाहायचं बाकीची कशाला चिंता करतोय म्हणते नगरपालिकेमध्ये लोकांची आवश्यकता काहीच नसतात हे पण साहेब तुम्ही नगरपालिका ठाणे महापालिकेमध्ये सभापती अनेक पद मृत्यूच्या दाखल्यापर्यंत कुठं जावं लागतं तर नगरपालिकेत आणि हे सगळ्यांची काळजी घेणारा माणूस जर का तुमच्या भागातला नगरसेवक झाला तर तुमच्या दारात कधीही पुत्र मरून पडत नाही एवढं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि असा माणूस जर का आपण लक्षात ठेवला का बाबा रे बंटी मी तुला एक सांगतो मी माझ्या गावात आई शपथ मत मागत नाही माझ्याकडे मागच्या निवडणुकीमध्ये रपाळे साहेब मागच्या निवडणुकीत मी उभा आणि माझ्याकडं बसून किती उभे सागर सागर मोटकरी तुझ्या जोडीला आहे बरेच नाव ऐकले इकडे पांगरेत आहेच आमच्या पांगरे ताईपणे जोडीला रेपाळे साहेब हा कामगार नेता असल्यामुळं जोडायची चांगली चा, माहिती आहे याच्यामुळं बंटी कुठं चूक झूल ठेवणार नाही याची खात्री आम्हाला आहे सगळ्यात महत्वाचं जो माणूस चांगलं काम करत असतो शेकडो कोटी रुपयाचे कामं वडून आणले तरी त्याची अपेक्षा तरी त्याचं पोट भरत नाही की माझ्या लोकांसाठी माझ्या लोकांची गरज आहे ही पाण्याची टाकी झाली पाहिजे आणि म्हणून रेपाळे साहेब तुम्ही माझी वकिली करावी आणि मला पाण्याच्या टाकीला लागणारा चार पाच कोटी रुपये जो काही निधी आहे तो तुम्ही साहेबांच्या माध्यमातून आम्हाला मिळून न्यावा म्हणजे एवढं लक्ष ठेवून काम करणारा माणूस जर तुमच्या भागामध्ये असेल तर तुमचं काय काम बाकी राहणार आहे बाकीच्या समाजाला यावेळी व्यासपीठावर उपस्थित आमचे शिवसेना सचिव तसेच आमचे मार्गदर्शक आमचे मोठे बंधू व ज्यांनी त्यांचं नाव हो, का मुंबईमध्ये जी शिवसेना वाढवली ते असे आमचे रामबाई नेपाळे साहेब तसेच नाशिकची झुंजार बुलंदाजी तोप आमचे मार्गदर्शक आमचे मोठे भाऊ विजयअप्पा करंजकर शिवसेना उपनेते हे आज येथे उपस्थित झाले त्याबद्दल ते त्यांचे मी सर्व नाशिक नगरी ना व प्रभाग चोवीसच्या वतीने ते हार्दिक स्वागत करतो आणि समोर उपस्थित सर्व माता भगिनी सर्व ज्येष्ठगण बालगोपाळ आपण सर्वजण विनंतीला मान देऊन येथे उपस्थित झाला साहेब सगळे सहा वाजेपासून सगळ्या महिला व सगळे आमचे लोक इथे उपस्थित झाले आज आपण एवढंच सांगतो की गोविंदनगरमधील हे रस्ते तर होणारच आहे त्यानंतर आपण येथे एक जॉगिंग ट्रॅक तयार केलं आहे आपण बघू की अपेक्स हॉस्पिटल समोरचं आपण तिथे जॉगिंग ट्रॅक व क्रीडांगण तयार केलं आहे तसेच आपण ग्रीन जिम असतील खेळण्या असतील अशा भरपूरच्या आणि बेंचेस असतील शिंदे साहेबांनी आपल्याला दोन कोटीचे बेंचेस नुसते दिले व आपण आत्तापर्यंत बघू साहेब तर आम्हाला सव्वाशे कोटीचा पुढे निधी आत्तापर्यंत प्रभाग चोवीसमध्ये साहेबांच्या नगरविकास निधी असेल किंवा इतर खाते आहेत त्यामधून मिळाला आहे आपण बघू की शहरामध्ये फक्त नाशिक प्रभाग चोवीसमध्ये आत्ता आपण बघू की जेवढा विकास चालू आहे एवढा विकास आपल्याला कुठेही बघायला मिळणार नाही कारण चार वर्षापासून कोणी नगरसेवक नाही आहे कारण मध्ये दोन वर्ष करूनही ही महामारी होती त्या महामारीमध्ये सुद्धा साहेब आम्ही आमचे जे शिवसैनिक आहेत माझ्यामध्ये सागर मोटकरी असतील स्वप्नील पांगरे असतील आम्ही सर्वजण जनतेमध्ये होतो त्यावेळेस भरपूरसे जे लोक आहे हे फार्महाऊसला लपून बसले होते कारण ते कोणी करोनामध्ये लोकांमध्ये नव्हते किंवा कुठलं मेसेंट ॲडमिट करायचे कुठल्या कोणाच्या अँटीजेन टेस्ट असतील आम्ही पूर्ण प्रभागामध्ये शहाऐंशी ठिकाणी आत्तापर्यंत अँटीजेन टेस्ट त्यावेळेस घेतले आहे त्यावेळेस मास्क आम्ही लोकांना दिले आहेत त्यानंतर जे काही ऑक्सिजन कॉन्स्ट्रेक्टर आहे ते ऑक्सिजन कॉन्स्ट्रेक्टरची सुविधा सुद्धा आम्ही शेकडो लोकांना त्यावेळेस करून दिली आहे तर माझं आपण जर बघू की एवढं काम बाकीच्या कुठल्याही प्रभागात आपल्याला बघायला मिळणार नाही कारण जे काही मान्य एकनाथजी साहेब असतील मान्य दादाजी साहेब असतील नेपाळे साहेब असतील आप्पा असतील व आमचे सहकारी सर्वच नेते असतील या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आपल्याला हे शक्य झालं आहे आणि आपण बघू की आपली ज्या काही सरकारी योजना होत्या या कधीच कोणाला आजपर्यंत माहीत होत नव्हत्या त्या मान्य साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजना या सामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्या व त्याचा लाभ कसा सगळ्यांना मिळेल यासाठी शासन आपल्यादारी अशा विविध योजना वापरून आपल्या त्या योजना ह्या प्रत्येक महिला असतील पुरुष असतील कामगार असतील आपले शेतकरी असतील विद्यार्थी असतील या सर्वांपर्यंत त्या योजना पोहोचवण्याचं काम मान्य शिंदेसाहेब यांनी केलं आहे व मान्य हृदय इंदुरे सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं जे काही ब्रीद वाक्य आहे की ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण याच धर्तीवर माननीय स्व स्वर्गीय आनंदी साहेब असतील या सगळ्यांच्या जे काही विचार आहेत ते विचार पुढे घेऊन जायचं काम आम्ही येथे करत आहोत साहेब आपण बघू की एवढा विकास आत्तापर्यंत नाशिक शहरात कुठे पण एवढा झालेला नाही एवढा विकास आमच्या प्रभागात आम्ही सुरू केलेला आहे की चार वर्षापासून कोणी नगरसेवक हो नसताना जे काही विकास कामं चालू आहे सिडकोसारख्या ठिकाणी आपण का बघू की कॉलेज रोडला सुद्धा असे रोड नाही असे रोड बनवण्याचं काम आपण मॉडेल रोड तिथे सिडकोमध्ये केले आहेत त्यानंतर आपण आता नवीन कालिका पार्क असेल खांडेमा यासाठी सुद्धा साहेबांना निधी सांगितला आहे तो सुद्धा निधी लवकरच मंजूर होत आहे म्हणजे सद्गुरू नगरमधले अर्धे रस्ते असतील किंवा नगर असेल त्या भागातील सुद्धा रस्ते आपण लवकरच करणार आहोत तर मी एवढंच सांगतो साहेब की आपण बघू की आत्तापर्यंत कमीत कमी एकोणतीस ग्रीन असतील आत्तापर्यंत आपण बघू की बालोद्यान म्हणजे एकोणीस बालोद्यान छप्पन्न रनगाडे उद्ध्वस्त केले होते पाकिस्तानचे तो रणगाड्यासुद्धा आपण लेखानगरला आपण आणला आहे तसेच आपण आता मिग ट्वेंटी वन जे फायटर प्लेन आहे ते फायटर प्लेन सुद्धा दोन प्रतिकृती हे आपण लेखानगर येत आता लावत आहोत त्याचं सुद्धा लवकर अनावरण आपल्याला करायचं आहे त्यानंतर वीस लक्ष लिटरचा जो काही जलकुंभ आहे पाण्याचा तो सुद्धा आपण नगरला तयार केला आहे की गोविंदनगर असेल सद्गुरू जो काही डेव्हलपमेंट एरिया आपला नवीन सगळा त्या एरियामध्ये पाण्याची जी काही मध्ये एक वर्षापासून प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम त्याच्यामुळे सॉल्व्ह होणार आहे ती टाकीसुद्धा आपण गेल्या एक वीस दिवसापूर्वीच तिचं उद्घाटन केलं आहे व ते कामसुद्धा आपण चालू केलं आहे निश्चित पाण्याचा सुद्धा लवकरच मार्गी लागणार आहे साहेब आमची एक विनंती होती की आम्हाला आता सीएसचा आहे तर सिएसताच्या धर्तीवर गोविंदनगर आणखी डेव्हलप होत आहे तर गोविंदनगरसाठी एक सेपरेट जलकुंभ त्याची जर व्यवस्था झाली तर एक चांगला निर्णय होईल त्यामुळे आमच्या गोविंदनगरचा जो काही डेव्हलपमेंट एरिया आहे त्याला कुठली पाण्याची कमतरता भासणार नाही तर आम्हाला तेवढं साहेबांना सद्गुर नगर कर्मयोगी नगर महाले फार्म या ठिकाणचा काही भाग आमचा थोडासा बाकी आहे डेव्हलपमेंटचा तिथे आता डांबरी रस्ते आम्ही करतोय पण त्या लोकांचं म्हणणं आहे की बाकी पंचावन्न साठ टक्के भाग तुम्ही कॉन्क्रीट केला तर आता आमचे सुद्धा भाग तुम्ही कॉन्क्रीट करावा तर आमची विनंती की त्यासाठी जर आम्हाला आणखी एक वीस पंचवीस कोटी निधी पेटला तर त्यामध्ये आमचा पूर्ण प्रभाग शंभर टक्के कॉन्क्रीट होईल कुठला भाग डांबरी राहणार नाही जे काय थरावर धरण ते चढू संगीत खुर्ची बलून कॅटल पिलर मॅज दी कार्ड ग्लास पिरामिड ब्रँड असे विविध खेळांनी उपस्थितांची चांगलीच करमणूक झाली मनमुरात आनंद लुटला विजेत्यांना डॉक्टर चंद्रकांत संकलेचा डॉक्टर आवरे श्री विठ्ठल देवरे श्री अशोक देवरे सौ छाया नवले श्री शांताराम सर यांच्या हस्ते पारितोषिक वाटप करण्यात आले कार्यक्रम यशस्वीतेसाठी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजेंद्र मोहिते वेदांत तिदमे अक्षय मोटकरी स्वप्नील पांगरे केतन जोशी अजय पंडित शिरीष शिरवाडकर निलेश शिवले विजय भदाणे दत्ता येवला अमिर शेख अक्षय मोटकरी सागर गाडेकर सुनील पवार असित शेख विकास चांदवडकर अविनाश पांगरे यांच्यासह शिवसैनिकांनी परिश्रम घेतले महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी नितीन चव्हाण नाशिक Thank you for watching.